दोनदा फोल्ड करायचं जेणेकरून पायपिंगची फिनिशिंग खूप छान येते. डबल फोल्ड केल्यामुळे गळ्याला आपला ब्लाऊज अगदी व्यवस्थित बसतो, गळ्याला पकड करून बसतो, त्यासाठी डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. सिंगल फोल्ड करून पण तुम्ही घेऊ शकता तुमच्याकडे कपडा जर कमी असेल तर, पण जर डबल फोल्ड करून घेतला तर अगदी गळ्याला घट्ट पकडून आपली पायपिंग अशी बसते आणि गळा एकदम शेपमध्ये व्यवस्थित बसतो. हा आपला ब्लाऊज आहे ज्याची एकच बाही मी जोडून घेतलेली आहे आणि दुसरी बाही जोडायची राहिली, पण आधी व्हिडिओ शूट करून घेतला. धागे वगैरे एक्स्ट्रा काही असतील गळ्याच्या साईडचे तर ते आपण कट करून घ्यायचे. धागे वगैरे कट करून घ्यायचे एक्स्ट्राचे आणि पट्टीला जोडायला सुरुवात करायची. जो आपण फोल्ड करून दुमडलेला भाग आहे तो आपला शोल्डरच्या साईडला आला पाहिजे. सोयशी पट्टी गळ्यावर ठेवायची आणि उलटा भाग वरच्या साईडला करायचा आणि अर्धा इंच समोरच्या साईडला ठेवून खालच्या साईडला दुमडायचं गळ्याच्या साईडला आणि एक दोन शिलया टाकून पक्की शिलाई करून घ्यायची. आणि पूर्ण गळ्यावर अगदी सावकाशपणे खेचायचं नाही, पूर्ण गळ्याला ही पट्टी आपण पाव इंच अंतरावर जोडून घ्यायची. पाव इंचापेक्षा जास्त अंतर घ्यायचं नाही पट्टी जोडत असताना, नाहीतर आपला हा गळा आहे त्याचा शेप बिघडू शकतो आणि गळा आपला फाकू शकतो. त्यामुळे फक्त पाव इंच अंतरावरच आपल्याला पायपिंगची पट्टी जोडायची असते. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे हा पण, याचा गोल गळा आहे. 36 साईजचा ब्लाऊज आहे हा प्रिन्सेस कट. पूर्ण गळ्याला आपण आता ही पट्टी जोडून घेतलेली आहे. अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून बाकीची पट्टी आपल्याला कट करून टाकायची. अर्धा इंचच ठेवायची आपल्याला फक्त. बाकीची पट्टी कट करून खालच्या साईडने फोल्ड करायची. जे आपण जोडताना जसं केलं होतं पहिल्यांदा तशीच फोल्ड करायची आणि खालच्या साईडला शिलाई पक्की करून घ्यायची एक दोन वेळेस, जेणेकरून आपला गोट निसटणार नाही. पाहू शकता खूप छान आपण फिनिशिंगमध्ये ही पट्टी गळ्याला जोडून घेतलेली आहे. आता ही पट्टी गळ्याच्या साईडला बाहेर काढायची आणि खालच्या साईडला अशी फोल्ड करायची. पाहू शकता, पुन्हा एकदा सांगते, बाहेर काढून खालच्या साईडला फोल्ड करायची आणि जेवढी जाड हवी तेवढी आपल्याला पायपिंग या ठिकाणी करून घ्यायची. पायपिंगला शिलाई करत असताना आपल्या पायपिंगच्या आणि गळ्याच्या खाचेमध्ये ही शिलाई आपली आली पाहिजे. आपल्या पायपिंगच्या वर ही शिलाई जाता कामा नये, जेणेकरून आपला जो पायपिंग आहे किंवा गोट आहे तो दबू शकतो, असा छान गोल नाही दिसणार. त्यासाठी अगदी सावकाशपणे ही शिलाई खाचेमध्ये आली पाहिजे. ब्लाऊजच्या पायपिंगच्या आणि ब्लाऊजच्या बाकीच्या पार्टच्या दोन्हीच्या मध्ये खाचेमध्येच ही शिलाई आली पाहिजे. त्यासाठी सावकाशपणे आपल्याला शिलाई द्यायची आहे. पाहू शकता खूप सुंदर आपली ही पायपिंग तयार होत आहे. आपण आता पूर्ण पायपिंगला शिलाई देऊन घेतलेली आहे. या ठिकाणी समोरच्या साईडने पण सेम पद्धतीने खालच्या साईडला फोल्ड करून शिलाई आपली कंप्लीट करून घ्यायची. शिलाई झाल्याच्या नंतर पूर्ण गोटाला आपल्याला हे धागा नाही कट करायचा. धागा कट न करताच आपण आपल्या ब्लाऊजला हुकाची घरं करून घेणार आहोत. पाहू शकता सुंदर अशी पायपिंग अगदी टपोरी टपोरी मस्त या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. धागे वगैरे काही राहिला असेल तर ते कट करून घ्यायचा. पाहू शकता अगदी सुरेख अशी आपली ही पायपिंग तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, छान छान कमेंट करा, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण मला कमेंट करून विचारा. तुम्हाला अजून कुठला व्हिडिओ पाहायला आवडेल ते पण कमेंट करून सांगा. प्रत्येक विषयावर मी व्हिडिओ.